तुमच म्हणणे वकील बंगाल आज खबर काय न्यायदेवता न्याय करते हे मी पहिल्यापासून सांगितलं या देशातल्या या राज्यातला गरिबाचा शेवटचा आधार कोण असं ती न्यायदेवता सरकारने न्यायाल तर न्यायादेवता न्याय करते त्याचप्रमाणात न्यायदेवन आमच्याशी न्याय केला आहे त्याबद्दल मी न्यायदेवतेचं मान्य न्यायालयाचं मनापासून भरभरून असं कौतुक करतो दुसरा मुद्दा महत्वाचा मी जाहीर प्रमाणात सांगतो आणि माझ हे सांगणार शेवटचं एवढं लक्षात ठेवा ज्या रोडवर गाड्या त्या तुम्ही मैदानात नेऊन लावा हे माझं तुम्हाला शेवटचं सांगणं आणि तुम्ही सुद्धा मैदानावर झोपा हे सुद्धा माझं तुम्हाला शेवटचं सांगणं आपल्याला न्यायदेवतेच न्यायालयाचं नियमाचं पालन करायचं आहे इथं बाजूला दोनशे मीटरवर कॉर्नर मैदान म्हणून आपल्याला ते खुलं करून आहे जेवढ्या गाड्या मुंग करा या पुऱ्याच्या पुऱ्या गाड्या तुम्ही मैदानावर लावा मैदानावर झोपा हे मला तुम्हाला शेवट सांगायचं आणि जर तुम्हाला आरक्षण पाहिजे नसलं तुम्हाला कुणाचं तरी ऐकून बंगळ नाही करायचा असला तर तुम्ही तुमच्या गावाकडं जाऊ शकता मला माझ्या जातीला मोठं करायचंय माझ्या जातीच्या जा लेकराला मोठं करायचंय मी मला हेच शब्द बोलायसाठी पाणी प्यावं लागलं आणि मग बोलावं लागलं तुमच्या बुद्ध्या जर ठेप्याला असल्या तर समजून घ्या मला किती वेदना असते मला किती त्रास सा। कोणासाठी तुमच्या लेकरांसाठी मी एवढे कष्ट सहन करतोय तुम्हाला आरक्षण देऊन तुमचे लेकर सुखी समाधानी करायचे पाहायचे माझी जात मोठी करायची त्यासाठी हे सगळे कष्ट मी भोगतोय मी समाजाचा अपमान होईल मान खाली होण्यास कधी वागत म्हणून तुम्हाला शेवटचा शब्द वापरला मला दोन दोन गोट पाणी पिऊन जर तुमच्याशी बोलायची वेळ येत तर तुमचा काय उपयोग मला इतक्या वेदना असून दोन गोट पाणी पिऊन गोटवर पाणी पिऊन मला तुमच्याशी बोलावं लागतंय वारंवार काय उपयोग आहे तुमचा म्हणून शेवटच सांगतो मुंबई भागात जेवढ्या गाड्या असत्या तेवढ्या ग्राउंडला लावा आणि गाड्या गाड्याजवळ झोपा तुम्हाला ज्यावेळेस बाहेर निघावं वाटेल त्यावेळेस बाहेर पण निघता येईल पण मुंबईकर त्रास होईल असं कोणी वागू नका मला वाटत आंतरवादीत पण हेच होते आणि मुंबईत पण हेच येत दुसऱ्याला त्रास नाही देत इतकाच मीडिया सुद्धा आंतरवाडीत होता किंबहुना याच्यापेक्षा जास्त कधी पत्रकारांचा कधी ऐकायला नाही अभित्र संशय खूप बरोबर होतोय बरं हेच ते पोरंयत आंतरवादीत त्रास नाही दिला हे काहीतरी षडयंत्र आहे आमच्या घुसून आम्हाला बदनाम करायसाठी हे कोणीतरी करताय रोडवर पण यायचे कुणीतरी राजकारणी माणसाने त्याला भोगवायचं किंवा एखाद्या समन्वयकांनी उंदीर मिशा कोणीतरी येते मी सांगतो वाटत राहायला तुम्ही रोड आळाच लागतो असं मला कळलंय गेट्या तो दोन चार भाडे झालेले आहे मी फक्त आंदोलनामुळे अंतरवादी पण हेच केलं होतं आता तो, तो या जिल्ह्यात पण हेच केलं मुंबईत पण हेच करतो तो आता तू मूक मड टायमाला पण हेच केलं तुला मी चांगले ओळखून घेतो तुला आणखी सांगतो तो माया नादाला लागून होतो तुला माहिती मी किती कांड्याचा आहे मी त्या मार्गाला लागलो तो खोटा उठी तो पुरा आशी करू नको तुला घरी झोप कारण इथं माझ्या जातीच्या आयुष्याचा प्रश्न माझी जात मला पुढे न्यायची आणि तुला नेत्याचं पायापासून सगळं चाटायचं तुला अशी सवय पैशापुर कसा मोठा झालेला आहे तू आधी किती बेकारी होता हे सगळं माहिती आहे तुला चांगलं माहिती आहे मी किती नमून आहे आम्हाला सावध होईल माझ समाजाचं बोलायला चांगलं आहे मी सांगितलं तेवढं करा मला डबल डबल बोलायला लावू नका सगळ्यांनी ग्राउंड वर गाड्या घ्या निवांत ग्राउंड तिथं जेवणाचं मुंबई जेवण इथे जेव्हा राहू लागले माझे खेडे तुमच्यासाठी आपण कमी नाही आपण एकट्या मराठीची पाच ते सहा राज्य एवढी ताकद एकट्या मराठीची म्हणून आपल्याला थोडा त्रास झाला तर लोक टॅम्पो ट्रक त्यामुळे तुम्ही ग्राउंडवर गा। जा मला माहित हे तुम्हाला माहिती माया आहे म्हणून एखादीच तुम्ही तसं करत बसाल पण न्यायालयाच्या सगळ्या नियमाचं पालन करायचंय हे समजून घ्या आणि मुंबईकरांना त्रास होता कामा नाही हे पण समजून घ्या तुम्ही लय लांब लांब गेले का ग्राउंडवर गाड्या लावायचं पण ग्राउंडवर झोपायचं नसताना मैदान लिहायचं किती सोपं आहे वेळच्या वेळेला बघू ना तुम्ही शांत राहा एवढंच माझ म्हणणं तुम्ही शांत राहा आणि ज्याला ऐकायचं नाही ना जेव्हा गावाकडे गेला तरी चाल का मी मागतो साक्ष द्यायचं माया जातील मी गेलो तरी धमूत नाही ज्याला यायच त्याला येऊ दे सरकार येऊन दे गोळ्या घेऊन येऊन दे बंदूक घेऊन येऊन दे त्याला काय घेऊन मी बाजार फक्त तुम्हाला सांगितलं तेवढं तुम्ही करा आजपासून पुन्हा तुम्हाला शेवटची विनंती इतक्या स्पीडने गाड्या काढून ग्राउंडला घेऊन लावा की मराठ्याचा गर्व म्हटला पाहिजे मराठ्याला पोहरा असे तिथं तुला जवळच्या आदात मैदानाच्या बाजूला पुढं मला माहित नाही कॉर्नर कॉर्नर क्रॉस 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 नाव असे घेऊन एवढं कॉर्नर म्हणते एवढं क्रॉस म्हणते एवढं काही म्हणते हात हात लावून जर क्रॉस मैदान कुठं तरी तिथं गाळ्या देऊन लावून झोपा जिथं मैदान असते तिथं लावा कमी पडलं तर सरकार आणि पोलीस म्हणलेत की आम्ही आणखीच मैदान उघड करून देतो मग आता तुम्ही गपजिप मला उद्या ऐकाल सुद्धा नाही आलं पाहिजे हा आज रात्री तर उद्या नाही तर बाबा मी बोरा टीम पाठवी आणि तो बापाला नाही गावाकडे फोन करला तिकडे घेऊन रामनाने पक्षाची पक्षाच्या ती हे ज्ञानात ठेव म्हणून आता सगळ्यांनी ग्राउंडवर जाऊन झोपा कुणीही रोडवर गाड्या ठेवू नका था। मला जात जिंकायची तुमच्या मुलामुळे जात हारू नये त्याच्या पुढे तुम्हाला आता बोलत नाही कोण म्हणलं

न्यायदेवतेच बाहेर आला मुंबईच्या दा बाहेर गाड्या असं म्हणू शकत नाही का तुम्ही या पण शांततेत गाड्या लावा तुम्ही शांतते तिथं बसा हे न्यायदेवता म्हणू शकत आम्हाला न्यायदेवता म्हणू शकत नाही न्यायदेवता आम्हाला न्याय देणार पण मी ऑर्डर बघितली नाही अठ्ठेचाळीस तासाची मुदत दिलेली आहे सगळी गर्दी आहे गाड्या नाही आणि इथे थांबत त्यामुळे वाहतुकीला या सगळ्या रुटक्या अडचण उडक्या अडचण आणि उद्या खरंच तीन चार वाजता सुनावणी आहे या दोन जाऊन मी मला नाही आता ना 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 ते पोरांना सांगण्यासाठी पाणी पिऊन उठत ते बघा तुम्ही तरी कि माझा आवाज येत तुम्ही आपला शिकवलेला मला म्हणजे चार रात्री चार दिवस उपोषण कि ते आला किती तुम्हीच लोक आहेत की लो पत्रकारे पत्रकारितेच्या पलीकडे जाऊन हातारातून मोठे मारे लोक आहेत तरी मी लोकांना सांगण्यासाठी उठलो हे शांत राह न्याय देवता हे सुद्धा की रस्त्यावरचे ग्राउंड फ्लोअर झोपतील ग्राउंड फ्लोअर राहतील शांत होतील सगळं करतील आम्ही न्यायालयाचे नियमाचं सगळं पालन करू आणि त्यामुळे सांगतो तुम्ही पण पालन करा प्रशासन आणि सरकार पातळीवरून काही संवाद होतोय का का सतत सरकार चालू मी फक्त तुमच्याकडून ऐकतो बैठका रात्र दिवस सुरू आहेत म्हणून बघायला मिळत नाही ऐकायला मिळत नाही दिसत नाही कशी बैठका सरकारच्या चालू आहे सर ते आम्हाला माहित नाही पण आमच्याकडं काही निरोप त्यांचे त्यांच ब सुरुवात लग्न मी चार त्यांचं दुसरे असं म्हणाले की चर्चा करण्यासाठी कोणीतरी असायला हवं त्यांचं कोणी असेल तर तुम्ही सरकारला आवाहन करता काय कोणतरी खेळ सरकार चर्चेला यायला हवं बोलायला हवं सांगायला हवं असं अशी कोणती पद्धत हो आम्ही चर्चा लिहाव आमक चर्चे खर्चाल नाही पाठवत आम्ही पुढे तुम्हाला चार। तुम्ही चर्चे लिहा ना बाकीचे मंत्री बाकीचे चर्चा करणारे असे फस्ते किलोमीटरवर येते तुम्हाला इथं येता येत नाही का बघाने बाजी नका करू तुमच्या एका मस्तीखोर निर्णयामुळं पुढं पुढं काय होतंय तुम्ही बघा ना शांतता किती कठीण असू शकते शांततेत लोकांचे घेतलेले बळी दे याची किती पैशिमा अवघड असते हे देवेंद्र फडणवीस न्यायदेवता काय सांगते आणि देवेंद्र फडणवीस काय करतो हे त्याच्या कारणाच्या बुद्धीच्या बळीकडे त्याच्या एका मुस्तीकडून निर्णय म्हणून वाघून मराठ्यांना वागणूक द्यायची त्या वागणुकीमुळे हे शांत केवळी विकोपात शकते की कधी वीस पंचवीस पिढ्यांना सुद्धा विचार केला नसेल इतकी परिस्थिती किंवा आणू शकतो त्याला तर कोली तुम्ही यावल्यावर कोली तुम्ही मराठा आणि कुंडी एक हे फायनल आहे आणि आम्ही त्याच्यावर राहणार आहे